अग्निहोत्री मिस्टर हे चालेल ना?
हो चालेल.
तुम्ही एम ए होण्यापूर्वी एम ए डी होतात.
होय.
साहेब काय म्हणताय बघा ते.
तो साहेब साहेब ते काय बोलतात त्याच्याकडे माझं लक्ष नव्हतं.
मिस्टर अग्निहोत्री लक्ष नव्हतं म्हणजे काय? तुम्ही कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी उभे आहात. नीट लक्ष द्या. काय?
साहेब माझं जरा म्हणत बघत होतो आमच्यासारखा कोणी समदुःखी भेटतोय का?
हा, अग्निहोत्री म्हणजे तुम्ही मॅड होतात. तुम्हाला वेळ लागला होता. अहो बोला. असं बावळट चेहरा काय करता?
दहावीला मी एकदा नापास झालो होतो तेव्हा माझं डोकं फिरलं तर ही गोष्ट खरी आहे साहेब.
तुमच्या सा साथीदाराचं डोकं फिरलं होतं.
ऐकतोय.
त्यानंतर तुम्ही एक वर्षापर्यंत येरवड्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये होतात.
अहो साहेब ही गोष्ट मीच त्याला दिल्लीच्या महाराष्ट्र भवनात सांगितली.
असं का? अहो अग्निहोत्री मी दिल्लीला कधी गेलोच नाही तर तुम्ही तुमची माझी तिथे भेट होणार कशी?
असं म्हणे मी कधी दिल्लीला गेलोच नाही. मग ही गोष्ट तुला समजली कशी?
अग्निहोत्री मला देवाने तेवढी अक्कल दिलेली आहे. मी तुमच्यासारखा वेड्यांच्या इस्पितळात जाऊन आलेला नाहीये.
उलट तपासणी करा वैयक्तिक टीका करू नका.
साहेब वैयक्तिक टीका कुठे गेली?
आत्ता तुम्ही काय म्हणालात?
काय म्हणालो?
तुमच्यासारखा वेड्यांच्या इस्पितळात जाऊन आलेला नाही म्हणून.
हा मग ते गेले नाहीत का?
अहो ते मागे गेले होते.
हा मग तसं म्हणू का?
तसं म्हणण्याची जरुरी आहे का?
बरं ठीक आहे. साहेब म्हणतात म्हणून मी तुम्हाला वेडा म्हणत नाही. हा, अग्निहोत्री सात वर्षापूर्वी मी नाशिकहून मुंबईला येत होतो.
मुळीच नाही.
तुम्ही दिल्लीहून मुंबईला येत होतात.
मुळीच नाही.
त्यावेळेला आगगाडीत तुमची आणि माझी ओळख झाली.
मुळीच नाही.
अहो मी तुम्हाला ओळख करून दिली. मी निपाणीचा तंबाखूचा व्यापारी लखोबा लोखंडे आहे असं सांगितलं.
अरे बाबा मुळीच नाही.
अहो असं काय करता अग्निहोत्री? त्यावेळेला मी तुम्हाला माझ्या स्वतःच्या पैशाने चहा मागवला ऑमलेट मागवलं.
हा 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 आमलेट मागवलं म्हणे. साहेब मी जातीचा ब्राह्मण आहे ब्राह्मण. आमलेट बिमलेट काही खात नाही. अहो साधी रस्त्यावरनं कोंबडी गेली ना तरी तोंड फिरवून मी पुढे जातो.
बरोबर आहे साहेब. ज्यांनी त्यावेळेला ऑमलेट खाल्लं नाही.
अहो साहेब ह्याची माझी प्रवासात भेटच झाली नाही.
अग्निहोत्री भेट झाली असती तर ऑमलेट खाल्लं असतंच ना.
नाही.
अहो मग तेच सांगतोय मी साहेबांना. हा. अग्निहोत्री तुमचे वडील सरकारी नोकर आहेत का?
होय.
सरकारचे हजारो रुपये त्यांनी खाल्ले आणि एक दिवस आत्महत्या केली.
खोट.
कोणतं खोटं?
धादांत खोट.
कोणतं खोटं? आत्महत्या केली हे खोटं का पैसे खाल्ले हे खोटं?
अरे बाबा दोन्ही गोष्टी खोट्या.
मग तुमचे वडील मरण कसे पावले?
मुळीच नाही.
मुळीच नाही. आता दोन मिनिटात तुम्ही कबूल कराल की मी सांगतो हे सगळं बरोबर आहे. अग्निहोत्री त्यावेळच्या वर्तमानपत्रामध्ये तुमच्या वडिलांच्या मृत्यूविषयी काय छापून आलेलं होतं हे पाय माहिती आहे का हो तुम्हाला?
अरे असेल असेल.
हो असेल असेल काय? दाखवतो ना. हातच्या कंकणाला आरसा कशाला? अरे चहा नाकारला ऑमलेट नाकारलं हे कसं नाकारणार?
Well it's
Just a paper evidence. I would request you to not accept it.
It's a procedure mister Vipradas. I have to accept it.
हे बघा. हा, हे जरा वाचून बघता काय?
तुम्हाला कोर्टामध्ये काही पुरावा सादर करायचा असेल तर तुम्हाला आधी कोर्टाची परवानगी घ्यावी लागते.
साहेब पण हे त्यांना वाचून दाखवायचं आहे.
Mister Kirkire ते आणा इकडे.
Yes your honour.
हा म्हणजे हे फाडून देऊ काय?
नको तसंच दिलं तरी चालेल.
हे बघा हे इथे लाल खून केलेलं आहे ना हे साहेबांना दाखवा.
तेवढं कळतं मला. मी कोर्टात नोकरी करतो.
शहाण्या माणसात कोर्टाची पायरी चढू नये म्हणतात ना हेच खरं.
पुढे.
त्याच पैशातले तुम्ही पंधरा हजार रुपये एका सरकारी अधिकाऱ्याला लाच म्हणून देण्याचा प्रयत्न केला.
नाही नाही नाही.
अहो अग्निहोत्री ओरडू नका उगाच. ओरडून उत्तरं दिली म्हणजे आपण खरं बोलतोय अशी कोर्टाची समजूत होईल. हा तुमचा भ्रम निखालच खोटा आहे.
कोर्टाची काय समजूत होईल याबद्दल तुमचा अभिप्राय नकोय. तुम्ही तुमचे प्रश्न विचारा.
अग्निहोत्री तुम्ही सरकारी नोकर आहात का हो?
होय.
लाच घेणं हा जसा गुन्हा आहे तसाच लाच देणं हा देखील गुन्हा आहे याची कल्पना आहे तुम्हाला?
होय.
दिल्लीला परराष्ट्र खात्यात भारी पगाराची नोकरी मिळवण्यासाठी एका मोठ्या वरिष्ठ अधिकाऱ्याला पंधरा हजार रुपये लाच देण्याचा तुम्ही प्रयत्न केला.
अरे बाबा ते पैसे मधुकर विनायक देशमुखने मधल्यामध्ये गडप केले तेव्हा लाच देण्याचा प्रश्न येतोच कुठे?
अग्निहोत्री ही गोष्ट तुम्हाला मागावून समजली. पण ज्या वेळेला तो मधुकर विनायक देशमुख त्या निळं पाकिट त्या सरकारी अधिकाऱ्याच्या हातात देत होता त्यावेळेला तुम्ही देत असलेले पंधरा हजार रुपयाची लाच त्या पाकिटात आहे अशी तुमची समजूत होती की नाही?
मुळीच नाही.
ठीक आहे. म्हणजे तुमचा तुम्ही कोणाला काही लाच दिलेलीच नाही?
अरे मी काही सांगितलं नाही तुला.
ठीक आहे. अहो तुमचा लाच देण्याचा गुन्हा थोडा का होईना पण खरा आहे.
अहो पण त्याला पुष्कळ वर्ष झाली.
अग्निहोत्री फौजदारी गुन्ह्याला मुदतीचं बंधन नसतं.
नसतं.
हो उद्या हे समजा प्रकरण कोर्टाच्या पुढे आलं तर तुम्हाला लाच देण्याबद्दल शिक्षा होईल की नाही?
मुळीच नाही.
म्हणून मग अशा प्रकारचा गुन्हा सरकारने आपल्यावर भरू नये म्हणून तुम्ही माझ्या विरुद्ध ही धडधडीत खोटी साक्ष देता.
मुळीच नाही.
मी तुमचा निपाणीचा तंबाखूचा व्यापारी लखोबा लोखंडे आहे मधुकर विनायक देशमुख नाही.
मुळीच नाही.
अहो घ्या आपल्या बापाची शपथ.
अहो देवाची शपथ घेऊनच ते साक्ष देत आहेत. आणखीन त्यांना बापाची शपथ घ्यायला काय सांगताय?
अहो साहेब मी माझ्या बापाची काय इथे बसलेल्या सगळ्या लोकांच्या बापाची शपथ घेऊन सांगेन. मला टोपी घालणारा पंधरा हजार रुपयाला टोपी घालणारा हाच तो मधुकर विनायक देशमुख.
आणि अग्निहोत्री तुम्ही अजागळ चेहरा करून काहीही सांगितलं तरी तो मी नव्हे.
Your Honour, I be reappear in
साहेब साहेब हे काय चाललंय?
त्यांना साक्षीदाराची फेर तपासणी घ्यायची आहे.
म्हणजे अशी घेता येते काय?
होय.
म्हणजे यांच्यानंतर मला पण म्हणजे नापास झालेल्या मुलाला पास करण्यासारखं आहे.
हो तुम्हाला पण.
वेल मिस्टर अग्निहोत्री आता मी काय विचारतो त्याची नीट विचार करून उत्तरं द्या. मला सांगा ते पंधरा हजार रुपये असलेलं निळं पाकिट तुम्ही आरोपीच्या स्वाधीन केलं?
करेक्ट.
त्यानंतर या आरोपीने ते पाकिट त्या सरकारी अधिकाऱ्याकडे दिलं.
करेक्ट.
म्हणजे त्याच्यात असलेले पैसे म्हणजे याच्या म्हणण्याप्रमाणे लाच याने त्या सरकारी अधिकाऱ्याला दिली, तुम्ही नव्हे.
मी नाही.
That's all your honour.
Agnihotri आत्ताच आमच्या सरकार विद्वान सरकारी वकील मित्रांना सांगताना तुम्ही असं सांगितलं.
I object your honour. मी विद्वान जरूर आहे पण मी याचा मित्र होऊ शकत नाही कारण हा आरोपी आहे.
मित्र म्हणून तुम्ही त्यांना मान्य नाही. विद्वान म्हटलं तेवढं त्यांना मान्य आहे.
अग्निहोत्री आत्ताच तुम्ही तुमच्या विद्वान वकील मित्रांना सांगताना असं सांगितलं. हे चालेल ना? नाही मागाशी तसंच म्हणणार होतो पण तो वेडा आहे ना. अग्निहोत्री आत्ताच तुम्ही तुमच्या विद्वान सरकारी वकील मित्रांना सांगताना असं सांगितलं की लाच दिली असली तर तुम्ही तुम्ही दिलेली नाही.
नाही.
तुम्ही लाच दिली नाहीत ना?
नाही.
अहो मग तुमची तक्रार कशाबद्दल आहे?
या.
Mister Kirkire next.
Sunanda Datar. Sunanda Datar.
भाई भाई.
बाई
Sunanda Datar Sunanda Datar हाजीर आहे. सुनंदा दातार. या गीतेवर हात ठेवून म्हणा देवा शपथ खरं सांगेन खोटं सांगणार नाही.
देवा शपथ खरं सांगेन खोटं सांगणार नाही.
आपलं नाव?
सुनंदा दातार.
नाव काय म्हणालात बाई तुमचं?
सुनंदा दातार.
सुनंदा दातार. तुम्ही आरोपीला ओळखता?
हो.
कुठल्या नावानं?
Diwakar Ganesh Datar.
Diwakar Ganesh Datar. This is the third introduct your honour. Diwakar Ganesh Datar. मला सांगा सुनंदाबाई, आरोपीची आणि तुमची भेट कधी आणि कुठे झाली?
गंगूताई घोटाळे यांच्या हॅपी मॅरेज ब्युरोमध्ये.
संजय माईक बंद कर.